नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. आर बी आयने रेपो दरात कोणताही बदल न केल्याने भारतीय शेअर बाजार गुरुवारी आठ फेब्रुवारी रोजी घसरले. व्यवहाराच्या शेवटी सेन्सेक्स सातशे तेवीस पॉईंट सत्तावन्न अंकाने कोसळून एकाहत्तर हजार चारशे अठ्ठावीस पॉईंट त्रेचाळीसवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे बारा पॉईंट पन्नास अंकांनी घसरून एकवीस हजार सातशे अठरावर स्थिरावला. बाजारात गुरुवारी एक हजार तीनशे एक्केचाळीस शेअर्स वाढलेले आहेत, तर एक हजार नऊशे आठ शेअर्समध्ये घसरण दिसून आली, तर एकसष्ट शेअर्समध्ये कोणताही बदल झालेला नाही. आर बी आयच्या पतधोरणाच्या घोषणेनंतर भारतीय शेअर बाजारात मोठी घसरण झाली. बँकिंग शेअर्समध्ये मोठी घसरण झाली. त्यामुळे निफ्टी बँक एक पॉईंट शहात्तर टक्क्यांच्या घसरणीसह पंचेचाळीस हजार बारावर बंद झाला, तर निफ्टी बँकेच्या बारा शेअर्सपैकी नऊ शेअर्स घसरले. खाजगी बँकांच्या शेअर्समध्ये मोठी घसरण झाली, तर सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचे शेअर्स नेत्रदीपक वाढीसह बंद झाले. याशिवाय auto, F M G C, metal आणि कन्झ्युमर ड्युरेबल्स क्षेत्रातील शेअर्स घसरले. मात्र तेल आणि वायू, ऊर्जा, मीडिया, I T क्षेत्रातील शेअर्स वाढीसह बंद झाले. गुरुवारच्या व्यवहारात निफ्टी मिड कॅप निर्देशांक किंचित वाढीसह बंद झाला, तर स्मॉल कॅप निर्देशांक घसरला. सेन्सेक्समधील तीस शेअर्सपैकी आठ शेअर्स वधारले आणि बावीस शेअर्स घसरले. निफ्टीच्या पन्नास शेअर्सपैकी चौदा शेअर्स वाढीसह आणि छत्तीस शेअर्स घसरणीसह बंद झाले. निफ्टीमध्ये सर्वात मोठी घसरण Britannia Industries, I T C, Kotak Mahindra Bank, Axis Bank आणि नेस्ले इंडियामध्ये झाली, तर State Bank of India, B P C L, Power Grid Corporation, T C S आणि एच सी एल टेक्नॉलॉजीज निफ्टीमध्ये सर्वाधिक वाढले. मोठ्या विक्रीमुळे सूचीबद्ध कंपन्यांच्या बाजारमूल्यात घसरण झाली आहे. बी एस ई सूचीवर शेअर्सचे बाजारमूल्य तीनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट बहात्तर लाख कोटी रुपयांवर आले. मागील सत्रात ते तीनशे एकोणनव्वद पॉईंट पंचवीस लाख कोटी रुपये होते. पेटीएमचे शेअर्स गुरुवारी दहा टक्क्यांनी घसरले. शेअर बाजारातील काही तज्ज्ञांनी काही शेअर्ससाठी टार्गेट आणि स्टॉपलॉस दिला आहे, ते आपण पाहूयात. सायंट. शेअर बाजार तज्ज्ञ जयेश भानुशाली यांनी सायंट शेअर्ससाठी टार्गेट दोन हजार तीनशे चाळीस रुपये दिले असून स्टॉपलॉस दोन हजार एकशे नव्वदचा दिला आहे. सध्या हा शेअर दोन हजार दोनशे तेवीस रुपयांच्या जवळपास ट्रेड करीत आहे. State Bank of India. Jayesh Bhanushali यांनी स्टेट बँक ऑफ इंडियासाठी टार्गेट सातशे रुपये दिले असून त्यासाठी सहाशे साठ रुपयांचा स्टॉपलॉस दिला आहे. सध्या हा शेअर सातशे चार रुपयांच्या जवळपास ट्रेड करीत आहे. मारुती सुझुकी. जयेश भानुशाली यांनी मारुती सुझुकीसाठी टार्गेट अकरा हजार चारशे रुपये दिले असून दहा हजार सातशे रुपयांचा स्टॉपलॉस दिला आहे. सध्या हा शेअर दहा हजार सातशे अकरा रुपयांच्या जवळपास ट्रेड करत आहे. एशियन पेंट्स. शेअर बाजार तज्ज्ञ कुणाल बोत्रा यांनी एशियन पेंट्ससाठी टार्गेट तीन हजार दोनशे रुपये दिले असून स्टॉपलॉस हा दोन हजार आठशे पन्नास रुपयांचा दिला आहे. सध्या हा शेअर दोन हजार नऊशे एक्केचाळीस रुपयांच्या जवळपास ट्रेड करीत आहे. A B Capital. Kunal Bothra यांनी ए बी कॅपिटलसाठी टार्गेट तीन हजार दोनशे रुपये दिले असून स्टॉपलॉस हा दोन हजार आठशे पन्नास रुपयांचा दिला आहे. सध्या हा शेअर दोन हजार नऊशे एक्केचाळीस रुपयांच्या जवळपास ट्रेड करीत आहे.
Poonawalla Fincorp. Kunal Bothra यांनी पुनावाला फिनकॉर्पसाठी टार्गेट पाचशे चाळीस रुपये दिले असून स्टॉपलॉस हा चारशे पंच्याहत्तर रुपयांचा दिला आहे. सध्या हा शेअर चारशे ब्याण्णव रुपयांच्या जवळपास ट्रेड करीत आहे. मुथूट फायनान्स. कुणाल बोथरा यांनी मुथूट फायनान्ससाठी टार्गेट एक हजार पाचशे पन्नास रुपये दिले असून स्टॉपलॉस हा एक हजार चारशे रुपयांचा दिला आहे. सध्या हा शेअर एक हजार तीनशे अडुसष्ट रुपयांच्या जवळपास ट्रेड करीत आहे. मार्कसन फार्मा. शेअर बाजार तज्ज्ञ गजेंद्र प्रभू यांनी मार्कसन फार्मासाठी टार्गेट एकशे पासष्ट रुपये दिले असून स्टॉपलॉस एकशे पंचेचाळीस रुपयांचा दिला आहे. सध्या हा शेअर एकशे चोपन्न रुपयांच्या जवळपास ट्रेड करीत आहे. रेणुका शुगर. गजेंद्र प्रभू यांनी रेणुका शुगरसाठी टार्गेट छप्पन्न रुपये दिले असून स्टॉप लॉस सत्तेचाळीस पॉईंट दहा रुपयांचा दिला आहे. सध्या हा शेअर एकावन्न रुपयांच्या जवळपास ट्रेड करीत आहे. डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरी. गजेंद्र प्रभू यांनी डॉक्टर रेड्डीज लॅब्ससाठी टार्गेट सहा हजार सहाशे रुपये दिले असून स्टॉप लॉस सहा हजार रुपयांचा दिला आहे. सध्या हा शेअर सहा हजार एकशे पन्नास रुपयांच्या जवळपास ट्रेड करीत आहे. पेटीएमवर आणखीन एक मोठी बातमी आलेली आहे. पेटीएम पेमेंट्स बँक लिमिटेडच्या इंडिपेंडंट डायरेक्टर मंजू अग्रवाल यांनी पी पी बी एलवर भारतीय रिझर्व्ह बँकेने निर्बंध लादल्यानंतर एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून बोर्डाचा राजीनामा दिला आहे. मंजू अग्रवाल ह्या एस बी आयच्या माजी उपव्यवस्थापकीय संचालक आहेत आणि मे दोन हजार एकवीसपासून पी पी बी एल बोर्डावर होत्या. एकतीस जानेवारी रोजी आर बी आयने पेटीएम पेमेंट्स बँकेवर व्यवसाय निर्बंध लादले, ज्यात एकोणतीस फेब्रुवारीनंतर नवीन ठेवी स्वीकारणे आणि क्रेडिट व्यवहार करण्यास बंदी समाविष्ट आहे. नियामकाला के वाय सीमध्ये मोठी अनियमितता आढळली, ज्यामुळे ग्राहक, ठेवीदार आणि वॉलेटधारकांना गंभीर जोखमीचा सामना करावा लागला आहे. आर बी आयला त्यांच्या तपासणीत आढळून आले की हजारो प्रकरणांमध्ये एकच पॅन शंभरहून अधिक ग्राहकांशी आणि काही प्रकरणांमध्ये एक हजारहून अधिक ग्राहकांशी जोडला गेला होता, ज्यात व्यवहारांचे एकूण मूल्य करोडो रुपयांमध्ये आहे, जे प्रीपेड साधनांमध्ये किमान के वाय सीच्या नियामक मर्यादेपेक्षा खूप जास्त आहे, ज्यामुळे मनी लॉन्ड्रिंगची चिंता वाढली आहे. बायोकॉन. बायोकॉनने डिसेंबर दोन हजार तेवीसला संपलेल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसच्या तिसऱ्या तिमाहीत कंपनी तोट्यातून नफ्यात वळली आहे. डिसेंबर तिमाहीत कंपनीचा एकत्रित नफा सहाशे साठ कोटी रुपयांवर पोहोचला आहे, तर एका वर्षापूर्वी ह्या तिमाहीत कंपनीला एक्केचाळीस पॉईंट आठ कोटी रुपयांचा तोटा झाला होता. बायोकॉनचे एकत्रित उत्पन्न तीन हजार नऊशे चोपन्न कोटी रुपये झाले. गेल्या वर्षी ह्या तिमाहीत कंपनीचे उत्पन्न दोन हजार नऊशे एक्केचाळीस कोटी होते. कंपनीच्या उत्पन्नात ही वाढ चौतीस पॉईंट चार टक्के एवढी आहे. कंपनीच्या स्टॉकच्या कामगिरीबद्दल बोलायचे झाले तर स्टॉक हा एक पॉईंट एक्केचाळीस टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे शहाऐंशी पॉईंट पंधरा रुपयांवर बंद झाला. शेअरचा बावन्न आठवड्यांचा उच्चांक हा तीनशे सात पॉईंट दहा रुपये. तर शेअर होल्डिंगबद्दल बोलायचे झाले तर प्रमोटरचा हिस्सा साठ पॉईंट चौसष्ट टक्के इतका हा स्टेबलच आहे. डिसेंबर दोन हजार तेवीसच्या तिमाहीत म्युच्युअल फंडाने देखील आपली होल्डिंग आठ पॉईंट सव्वीस टक्क्यांवरून नऊ पॉईंट एकतीस टक्क्यांपर्यंत वाढवली आहे. कंपनीचे सी एफ ओ इंद्रनील सेन यांनी राजीनामा दिल्याचे वृत्तही देखील समोर आले आहे. L I C.
एल आय सी कंपनीने आपले तिमाही निकाल जाहीर केले आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत कंपनीचा नफा सहा हजार तीनशे चव्वेचाळीस कोटी रुपयांवरून नऊ हजार चारशे चव्वेचाळीस कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. तर कंपनीचे उत्पन्न एक पॉईंट अकरा लाख कोटी रुपयांवरून एक पॉईंट सतरा लाख कोटी रुपये झाले आहे. एल आय सीचे शेअर्स गुरुवारी पाच पॉईंट ब्याऐंशी टक्क्यांनी वाढून एक हजार एकशे पाच रुपयांवर बंद झाले. गुरुवारी कंपनीच्या मार्केट कॅपने प्रथमच सात पॉईंट वीस लाख कोटी रुपयांचा टप्पा ओलांडला आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर एक हजार चव्वेचाळीस पॉईंट पंचेचाळीस रुपयांच्या तुलनेत एक हजार त्र्याहत्तर पॉईंट नव्वद रुपयांवर उघडला. दिवसभरात शेअरची किंमत एक हजार एकशे पंचेचाळीस रुपयांपर्यंत पोहोचली. त्याचबरोबर कंपनीने प्रति शेअर चार रुपये डिव्हिडंड दिला आहे. यापूर्वी कंपनीने गेल्या वर्षी जुलैमध्ये प्रति शेअर तीन रुपये डिव्हिडंड दिला होता, तर एक पॉईंट पाच रुपये प्रति शेअर डिव्हिडंड ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये दिला. भेल भेल कंपनीला हरियाणा पॉवर जनरेशन कॉर्पोरेशनकडून एक इंटू आठशे mega megawatt ultra super critical expansion युनिटच्या स्थापनेसाठी ऑर्डर प्राप्त झाली आहे. गुरुवारी कंपनीचे शेअर्स शून्य पॉईंट पंधरा टक्क्यांनी घसरून दोनशे एकतीस पॉईंट वीस रुपयांवर बंद झाले. इरकॉन इंटरनॅशनल इरकॉन इंटरनॅशनलने प्रति शेअर एक पॉईंट ऐंशी रुपये डिव्हिडंड दिला आहे. R B N L rail Vikas Nigam कंपनीने तिमाही निकाल जाहीर केले आहेत. कंपनीचे आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत कंपनीचा नफा तीनशे एकोणसाठ कोटी रुपये आहे. वर्षभरापूर्वी हा नफा तीनशे ब्याऐंशी कोटी रुपये होता. त्याचबरोबर कंपनीच्या उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचे उत्पन्न पाच हजार बारा कोटींवरून चार हजार सहाशे एकोणनव्वद कोटींवर आले आहे. कंपनीचा एबिटा मार्जिन पाच पॉईंट पाच टक्क्यांवरून पाच पॉईंट तीन टक्क्यांपर्यंत घसरला आहे. एका महिन्यात स्टॉकमध्ये साठ टक्के, तीन महिन्यामध्ये चौऱ्याऐंशी टक्के आणि एका वर्षात तीनशे टक्के वाढ झाली आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट तीस टक्क्यांनी वाढून दोनशे एक्क्याऐंशी रुपयांवर बंद झाला आहे. ग्लोबल हेल्थ ग्लोबल हेल्थ कंपनीचे तिमाही निकाल जाहीर झाले आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत कंपनीचा नफा एक्क्याऐंशी कोटी रुपयांवरून एकशे चोवीस कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. तर कंपनीचे उत्पन्न सहाशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांवरून आठशे तेहतीस कोटी रुपये झाले. एबिटा एकशे साठ कोटी रुपयांवरून दोनशे बारा कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. तर एबिटा मार्जिन तेवीस टक्क्यांवरून पंचवीस पॉईंट पाच टक्क्यांपर्यंत वाढले आहे. जे के लक्ष्मी सिमेंट जे के लक्ष्मी सिमेंटने आपले तिमाही निकाल जाहीर केले आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत कंपनीचा नफा शहात्तर कोटी रुपयांवरून एकशे चव्वेचाळीस कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. उत्पन्न एक हजार पाचशे बासष्ट कोटींवरून एक हजार सातशे तीन कोटी रुपये इतके वाढले आहे. तर एबिटा एकशे पंच्याऐंशी कोटीवरून तीनशे दोन कोटी रुपये इतका झाला आहे. एबिटा मार्जिन अकरा पॉईंट नऊ टक्क्यांवरून सतरा पॉईंट सात टक्क्यांपर्यंत वाढले आहे. तर जे के लक्ष्मी सिमेंट कंपनीने दोन रुपये प्रति शेअर डिव्हिडंड दिला आहे. युनायटेड ब्रेवरेजेस कंपनीने आपले तिमाही निकाल जाहीर केले आहेत. ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत दोन पॉईंट पाच कोटी रुपयांच्या तोट्याच्या तुलनेत चौऱ्याऐंशी पॉईंट नऊ कोटी रुपयांचा नफा कंपनीला झाला आहे. तर कंपनीचे उत्पन्न एक हजार सहाशे अकरा कोटी रुपयांवरून एक हजार आठशे बावीस पॉईंट सात कोटी रुपये झाले. एबिटा शहात्तर पॉईंट सात कोटींवरून एकशे पंचेचाळीस पॉईंट सात कोटी झाला आहे. तर एबिटा मार्जिन चार पॉईंट आठ टक्क्यांवरून आठ टक्क्यांपर्यंत वाढले आहे.
पतंजली फूड्स. पतंजली फूड्सचे तिमाही निकाल जाहीर झाले आहेत. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसच्या तिसऱ्या तिमाहीत कंपनीचा नफा एकोणीस पॉईंट सहा टक्क्यांनी घसरून दोनशे सोळा पॉईंट पाच कोटी रुपये झाला आहे. एका वर्षापूर्वी या तिमाहीत कंपनीचा नफा हा दोनशे एकोणसत्तर पॉईंट दोन कोटी रुपये होता. कंपनीच्या उत्पन्नात कोणताही मोठा बदल झालेला नाही. तो वर्षाला सात हजार नऊशे सव्वीस पॉईंट सहा कोटी रुपयांवरून सात हजार नऊशे दहा पॉईंट सात कोटी रुपयांवर आला आहे. तर एबिटा सहा पॉईंट पाच टक्क्यांनी घसरून तीनशे चव्वेचाळीस पॉईंट एक कोटी रुपयांवर आला आहे, जो एका वर्षापूर्वी तीनशे सदुसष्ट पॉईंट नऊ कोटी रुपये इतका होता. एबिटा मार्जिन चार पॉईंट सहा टक्क्यांवरून चार पॉईंट चार टक्क्यांवर घसरले. पतंजली फूड्सचा शेअर गुरुवारी एन एस सीवर एक पॉईंट चौऱ्याहत्तर टक्क्यांच्या वाढीसह एक हजार सहाशे साठ पॉईंट ऐंशी रुपयांवर बंद झाला. शिल्पा मेडिकेअर. शिल्पा मेडिकेअरने आपले तिमाही निकाल जाहीर केले आहेत. कंपनी तोट्यातून नफ्याकडे वळली आहे. कंपनीला चार पॉईंट सहा कोटी रुपयांचा नफा झाला आहे, तर वर्षा वर्षभरापूर्वी कंपनीला सहा पॉईंट सहा कोटी रुपयांचा तोटा झाला होता. कंपनीचे उत्पन्न दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयांवरून दोनशे सत्त्याऐंशी कोटी रुपये झाले. शिल्पा मेडिकेअरचा शेअर गुरुवारी शून्य पॉईंट सत्तावन्न टक्क्यांच्या घसरणीसह तीनशे सत्त्याऐंशी रुपयांवर बंद झाला आहे. ऑर्चिड फार्मा. ऑर्चिड फार्मा कंपनीने आपले तिमाही निकाल जाहीर केले आहेत. कंपनीचा नफा एकोणतीस कोटी रुपयांवर पोहोचला आहे. एका वर्षापूर्वी या कंपनीचा नफा सात पॉईंट सहा कोटी रुपयांपर्यंत होता. कंपनीचे उत्पन्न एकशे साठ कोटी रुपयांवरून दोनशे एकवीस कोटी रुपयांपर्यंत वाढले. गुरुवारी कंपनीच्या शेअर्समध्ये मोठी वाढ झाली. पाच पॉईंट पासष्ट टक्क्यांच्या वाढीसह नऊशे रुपयांवर कंपनीचा शेअर बंद झाला आहे. तर शेअरचा बावन्न आठवड्यांचा उच्चांक हा नऊशे अठ्ठेचाळीस पॉईंट सत्तर रुपये इतका आहे.